नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव व आज कांदा बाजारभावाला कोणत्या बाजार समितीत किती बाजारभाव मिळालेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कळवण 400 ते 2000 सरासरी 1151 रुपये. चांदवड 460 ते 1502 सरासरी 1310 रुपये. मनमाड 400 ते 1301 सरासरी 1200 रुपये. सटाणा 255 ते 1450 सरासरी 1110 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2051 सरासरी 1400 रुपये. सायखेडा 600 ते 1325 सरासरी 1125 रुपये. भुसावळ 800 ते 1200 सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभावाचे अपडेट मिळतील. धन्यवाद.